Amravati जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी पदावर कार्यरत असलेले डॉक्टर नितीन व्यवहारे यांची नुकतीच बदली झाली आहे. त्यामुळे त्यांच्या जागी आशिष बिजवल हे नवे निवासी उपजिल्हाधिकारी म्हणून जिल्ह्याला लाभले आहेत. मंगळवारी त्यांनी पदभार स्वीकारला आहे. ते मूळचे अमरावती जिल्ह्याचे रहिवासी असून जिल्ह्याकरिता चांगले काम करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. आशिष बिजवल हे सन दोन हजार दोन मध्ये नायब तहसीलदार म्हणून शासकीय सेवेत रुजू झाले. यावेळी त्यांनी दर्यापूर, धारणी, वरुड, धामणगाव रेल्वे या ठिकाणी सेवा दिली. त्यानंतर तहसीलदार म्हणून नांदगाव खंडेश्वर, अकोला जिल्हा, वाशिम जिल्हा तसेच वरुडमध्ये सेवा दिली. यानंतर नागपूर येथे उपजिल्हाधिकारी भूसंपादन म्हणून त्यांनी कामकाज पाहिले. यानंतर त्यांना निवासी उपजिल्हाधिकारी पदावर ते रुजू झाले आहेत. जिल्ह्याकरिता चांगले काम करण्याचा आशावाद त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना बोलून दाखविला. तसेच संभाव्य कोरोनाची तिसरी लाट थांबविण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. Vidarbha news bureau, Amravati.